नवापूर तालुक्यातील चैतन्य प्रेरित ज्योती ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघातील बचत गटाच्या महिलांनी बदलापूर येथील तीन साडेतीन वर्षाच्या दोन चिमुकलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेत दोषी असलेल्या सर्वांवरच विनाविलंब न करता कडक कारवाई करण्यात यावी यासाठी नवापूर येथील सिनियर कॉलेज ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. तसेच पीडित मुलीच्या पालकांना पोलीस ठाण्यात बारा तास तिष्ठत बसावे लागले, हे शासनाच्या दृष्टीनं अत्यंत लाजिरवाणं आहे. यातून पोलीस यंत्रणेत असलेला संवेदनाहीनपणा अत्यंत चीड आणणारा आहे आणि हा राग बदलापूरकरांनी संतप्त होऊन रस्त्यावर उतरण्यामागे आहे. हे ओळखून आपण संवेदनशीलपणे पालकांची आणि आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आश्वस्त करणं आणि तत्परतेने त्या दिशेने संपूर्ण यंत्रणा कामी लावणे हे या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपले प्रथम कर्तव्य होतं. ते पार पाडण्यात आपण अयशस्वी ठरला आहात हे आम्हाला इथे खेदाने नमूद करावं लागत आहे. सत्तेवर असलेल्या लोकांनी याचे भान विसरता कामा नये. म्हणून आमची दुसरी मागणी आहे की असे निर्भय व सुरक्षित वातावरण महाराष्ट्रात निर्माण व्हावं यासाठी आपली सत्ता आपण वापरावी. मुलींवर झालेल्या अत्याचारामुळे आक्रोश करणाऱ्या बदलापूरकरांना आश्वस्त करण्याऐवजी आपण त्यांनाच अटक करून जखमेवर मीठ चोळण्याचं काम करत आहात. निरपराध लोकांना डांबून ठेवण्याऐवजी आपण अत्याचारित व पीडित मुलींना ताबडतोब न्याय मिळावा या दिशेने पावले उचलावीत अशी अपेक्षा आम्ही इथे व्यक्त करत आहोत.
नमस्कार, मी चैतन्य प्रेरित ज्योती ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ यामध्ये व्यवस्थापक म्हणून काम करते आहे. अ, आमच्या संघामध्ये महिला बचत गटांवर काम चालतं, त्याच्यानंतर अ, कला मैत्रीचं काम चालतं, महिला मदत केंद्र चालतं. परंतु आता जे अ, आपल्या भारता भारतमध्ये जे घडतं आहे, जसं बदलापूरमध्ये शाळकरी मुलींवर अ, अन्याय झालेले आहेत, बलात्कार झालेले आहेत, त्यांना अजूनही शिक्षा मिळालेली नाही आहे. त्याच्यानंतर कलकत्त्यामध्ये अ, आपल्या लेडी डॉक्टरवर अ, अत्याचार झालेला आहे, त्या संदर्भात पण अजूनही सरकारने काहीही केलेलं नाही आहे. तर त्या हिशोबाने आम्ही आमच्या सगळ्या अ, महिला बचत गटातल्या जेवढ्या पण महिला होत्या तेवढ्यांनी मिळून आणि आमच्या संस्थेने अ, पाठिंबा दिला. तर त्या हिशोबाने की आपण एक रॅली नवापूर तालुक्यामध्ये काढावी म्हणून आम्ही रॅली काढलेली आहे. हे लवकर नाही झालं तर आम्ही पुढे आक्रोशी मोर्चा पण काढू, हे मी आवाहन करते.
आजच्या तुमच्या आंदोलनाचं नेमकं कारण काय?
आजचं आमचं आंदोलनाचं कारण असं होतं की अ, आज तिकडे झालेलं आहे तर उद्या आमचाही इकडे जो नवापूर तालुका आहे हा आदिवासी तालुका आहे आणि इकडेही होऊ शकतं. आज आमच्या अ, गावागावातल्या खेड्याखेड्यांवरच्या मुली शाळेमध्ये येत आहे, बाजारात येत आहे, सगळ्याच ठिकाणी मुली फिरत आहेत, पण त्या सुरक्षित आहे की नाही याची आम्हाला शंका आहे. कारण मुली आहे, महिला आहे, आता महिला पण बाहेर कामासाठी बाहेर निघतात तर त्या पण सुरक्षित आहे की नाही या संदर्भात आम्हाला नक्कीच खूप अ, म्हणजे अ, दुःख वाटतं आहे. म्हणून आम्ही की आज तिकडे झालेलं आहे ते इकडेही घडू शकतं, म्हणून आम्ही त्याला बंदी घालावी यासाठी आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला होता.
एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, नंदुरबार.